हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो, त्याचं नाव धनाजी. जो दिल्लीला जाऊन कळस तोडून आणतो, त्याचं नाव संताजी. जो ठाण्या वाघाला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. माझं नाव भार्गवी विवेक ठाकूर. मी आज तुम्हाला माझा विषय कळलाच असेल, छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या समोर बसलेल्या वरिष्ठ व माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझा त्यांना मानाचा मुजरा. चारशे वर्षापूर्वी शिव जिजाऊच्या पोटात जन्मलेला बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा ह्यांच्यासारखा कटू वचनामध्ये कळस असलेला माणूस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळत्या रक्ताचं लाट म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या छातीवर ही आपलं स्वराज्य निर्माण करणारा माणूस म्हणजे शिवबा व महाराष्ट्रामध्ये माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की महाराजांनी कुठलाही महल आपल्या आयुष्यात बांधला नाही. त्यांनी गडकिल्ले बांधले व त्यांच्यासाठी बलिदान दिलं, पण त्यांनी महल कधी नाही बांधला. का बरं? इतर राज्यामध्ये तुम्ही कुठे पण जा, राजस्थान, गुजरात, पंजाब, तिकडच्या राजांनी एक नाही कितीतरी महल बांधले आहेत, पण आपल्या राजांनी एकही महल बांधला नाही. लाल महल ही शहाजी महाराजांनी बांधलेला, पण शिवाजी महाराजांनी एकही महल बांधला नाही. कारण इतर राजांनी महलामध्ये बायका नाचवल्या, पण आपल्या राजांनी आपल्या तीनशे पासष्ट किल्ल्यामध्ये तिकडच्या बायका वाचवल्या. मित्रांनो, शिवाजी हा तीन अक्षर शब्द नाही, शिवाजी हा एक मंत्र आहे जो उच्चारल्यावर माणसाचे रक्त सळसळून होते. शिवाजी महाराजांनी सैन्य गोळा नाही केले, त्यांनी माणसं गोळा केली जी जे ह्याच्यावर प्रेम करत, स्वराज्यावर प्रेम करत होते, त्यांच्या हातात शस्त्र दिले आणि अशा प्रकारे स्वराज्याचं निर्माण झालं. शिवजयंती आली की आपण लागले भांडायला. शिवाजीच्या शिवाजी महाराजांच्या तारखेवर आपण भांडतो. हा आदर्श शिकतो का आपण शिवाजी महाराजाकडून? नाही. आपण स्वतःला शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारा, स्वतःला सुशिक्षित म्हणून मानून घेणारे माणूस आपण जन्मकुंडली घेऊन फिरतो. आला अपयश की केली आत्महत्या, लावली बाटली तोंडाला. पण हे आदर्श नाही. शिवाजी महाराजांनी कितीतरी गडकिल्ले जिंकले, पण एकही गडकिल्ल्याला आपले नाव नाही दिले. शिवाजी महाराजांनी गडकिल्ले जिंकताना कधी राम्य नाही पाहिलं, राहूकाळ नाही पाहिला.
प्रतिपचंद्र लेखेव निर्दुष्ण विश्ववंदिता शासनो शिवाशिसा मुद्रा भद्राय राजते. ही राजमुद्रा कितीतरी जणांना तोंडपाठ असेल व कोणाला वाचताही येत नसेल. या राजमुद्रेचा अर्थ असा आहे की प्रतिपतीचा चंद्र कसा कलेकलेने वाढत जातो, सारा विश्वात वंदनीय होतो, तसंच शहाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज त्यांची ही राजमुद्रा ही आजच्या जगात वंदनीय होऊन दे. मी माझ्या भाषणाला संपन्न करतो हे दोन शब्द बोलून आणि ही राज शिवघोषणा करून. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्यायलंक मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रतापुरंदर क्षत्रिय कुणावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. धन्यवाद.